म्हणा मागा नाही म्हणा.
तुम्ही नेमकं ठेप्यान बोला, तुम्ही ठेप्यान बोललो मी लगेच ठेप्यान बोला.
हा बोला बोला, बोलते वा.
तुम्ही सांगा ठेपत द्या.
हे इकडे पाहून बोला, लावीला तुम्ही, लावी सौदा आहे तुमचा.
तुम्ही ठेप्यान बोला, तुम्ही ठेप्यान बोलला की तुम्हाला लगेच द्यायचे.
वासर टॉप क्वालिटीचे
70ला मला नाही 35च्या भावना असं वडर पुढे
वासर पा. हो हो बाबा, ओ बाबा,
धिंगाणा एक्सप्रेस आहे,
बस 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 बस, लय गरम आहे.
बिना ब्रेकची गाडी आहे ती.
नुसतं नाचत चाल तुमचे.
केस बी वापरा.
क्वालिटी आहे आणि क्वालिटीचेच पैसे द्या.
पैसे लावले ना हो.
असं आहे नाही तुम्ही 5 हप्ते पण बैल पाहू राहिले बरं का.
कितीच माहिती पाहून तुम्ही कितीच माहिती.
आता पायात तळा खोरं सगळे चांगले,
70ला मागा, 70ला मागा.
तोंडाला बी चांगले.
सगळ्या गोष्टी आपल्याला नाही कारण की थोडंफार खोली जरी राहिलं ते 2 रुपयानं आम्हाला बी स्वस्त भेटत, 2 रुपयाने मग तुम्हाला बी द्यायला स्वस्त राहतं.
हे बोनी करायची टपकन बोला. इथे घेतले म्हणा,
पण त्या ते एवढं लांब नाही. तुम्ही ठेप्यान बोला, आडी काढा,
आडी काढ, आडी काढून बोला,
आडी
मोडा बरं नेमकं
मोकळा बोला बोला.
सोडा आणि बोला, इथे घेतले म्हणा.
बोला बरं नेमकं इथे घेतले म्हणून असं मला
समजलं पाहिजे मग गिऱ्हाईकाला बी काय घेऊन राहिले, काय देऊ राहिले.
वासर पा वासर.
72 75 नका म्हणून असं घ्यायचं म्हणून धडकन बोला, असं रेंगळून नका मागू, रेंगळून नका मागू.
किती हप्ते पण बैल पाहू राहिले राव? 2-3 हजार पेट्रोल मध्ये घातले असेल तुम्ही.
मला 2 रुपये उरले की तुम्हाला द्यायचे बरं 82ला
नाही 75 लय मागे दुसऱ्या. हे वासर लय क्वालिटी कळू राहिली. हा वासर पहा जरा.
रे. मी काय म्हणतो, ह्यो अलीकडं बरं 45,000 रुपये मागा.
हा 40 लाख सुट्टीला मागत आहे, सुट्टीला.
बरं एवढं एवढं बघता नाही. आणि हे जर झुपलेले जर राहिले असते तर पेटीला सांग, आपण झुपले नाही म्हणून मी तुम्हाला म्हणून राहिलो, मी झुपले नाही म्हणून मी तुम्हाला काय सांगू राहिलो, मी झुपले नाही.
का हो तुम्ही किती बैल पाहिले असतील? किती पाहिले असेल आपण? 2 पाहिले नाही राहिले नाही, मग त्याच्यात काही फरक आहे का नाही? त्यांना माहिती आहे सगळं, ते काय आज घेऊन राहिले का पहिले? तू किती म्हणला? ती नोट नका देऊ वापिस, नोट द्या.
नाही, त्यांना फायनल सांगितले मी.
बरं नोट काय वापिस देऊ राहिले तुम्ही? काय खाऊ राहिला का ते नोट?
वापस विषय नव्हता, ते बोलले ना जरा नोट राहून द्या, त्याच्यात राहून द्या.
नाही, त्यांना दिली माझ्याकडे
द्या नोट द्या.
मग ते वापस दिली.
घालून.
बोला न्यामन बोल, दोघं जवळ जवळ व्यवहार करायचा म्हणून बोला.
मी नियमान सांगितलं, त्याच्यामध्ये काहीच नाही रे कसं.
द्यायचे तुम्हाला म्हणून
दोघं व्यवहार करा.
नाही, आम्ही घ्यायचे म्हणून सांगितलं तुम्हाला असं.
सकाळीच बोनी करायची तुमच्या हातची.
बरं जवळ या, दोघं जवळ या, करायचं व्यवहार.
नाही, लय जवळ येईल आता, बरोबर सांगितलं
बरं 80.
नाही हो अबा तुम्हाला द्यायची.
तुम्हाला. या बा, मी म्हणजे असं की थेट झोप नाही केलं तुम्हाला.
बरं नेमकं घ्यायचं असं बोलायचं का?
फायनल सांग,
2 रुपये उरले का तुम्हाला द्यायचे?
फायनल सांगितलं तुम्हाला की शेवट.
नाही नाही, 2 रुपये वाटायला नाही उरले राहिले मग अशी गंमत.
बरं असं काय सोमवारीच मागत राहते का लगेच? असं माणसं काय म्हणते काय नाही, बोला एक शब्द वाजायचं.
तुम्ही गेले बाहेर बी तुम्हाला माहिती आहे 2-4 हजार रुपये खर्च करून आणायचे सगळे जिडले तिथे.
मग तोंडा तांडाचे वासरे सगळ्या गोष्टी त्यांच्यात हाता पाया तळा खुरा सगळ्या चांगली, जे खरं बोलून ऐकायचे.
नाही पहा, 75 असं काय अडचण फायनल सांगितलं तुम्हाला, सांगितलं नाही ना, नाही ना, नाही ना.
बरं कुठं घ्यायचे कुठं नेमकं? नाही नाही असं नका म्हणू.
बरं तू म्हणा तू रे
बरं जाऊ दे. दोन कमीच ठेवायचे का?
काय दोन कमी
80.
झालं त्यांचं बोलणं. ते फायनल मागवले बरोबर पक्का.
फायनल सांगितलं लगेच मध्ये ना, म्हणजे तुम्हाला ते आपण फेक झोपील नाही लगेच.
असलं तर करा यावर मारा थाप, चांगलं बोललं ते घ्या
पहा
एवढं करून मग
करून.
तुम्हाला पटत
अरे ते घ्यायचे द्यायला म्हणून द्यायला
म्हणल्यावर मग लय बळजबरी मग मोठे
हा
बिचारे नोट तुम्हाला हातात बस राईट बोलायचं.
लावून
या तुम्ही मध्ये बोलूच नका आता बरं का.
तर आता बोलू
एक
बरं काही
नका त्याला, नका मारू.
फायनल
मान नाही का आमचा?
नाही नाही आज
फायनल सांगितलं नाही, मारणं
काही मान नाही,
रोजी नाही ती किंमत
तुम्हाला माहिती आहे का?
ए हे बाजूर मामा बोल.
काही मान नाही का?
द्या तुम्ही मान ठेवला नाही ना.
काही मान नाही का आमचा?
हो द्या तुम्ही थाप मारा.
तुम्ही थांबा हो, तुम्ही काय बळजबरी, तुम्हाला कळे न वळे काही वस्तू पाहत्या नाही पाहत्या,
हा.
पाहिली वस्तू द्या ना ते
मोगम तुम्हाला बोलायला काय लागत आहे यायला? त्याला बी कळत आहे. 4 हप्ते पण बैल तुम्ही आले मोगम म्हणून तुम्ही नका बोलू यावरात, तुम्ही थांबा थोडं.
पाहायला काय मग आता.
द्यायचे दादा त्यांना, मी 2 हप्ते पण माझ्याकडे आणले बैल घ्या म्हणून, फक्त बैल घ्या, काहीच नाही करते तुमच्या हातात घ्या ना होते.
वरेची काही बोली करीतच नाही आपण.
हा ती बोली नाही राहत की आदत वासरे. इकडे
तुला बांधेल राहीन फक्त त्याला.
इकडे उद्या तुमच्या हाताने बोला, ते मामा शब्द आहे.
ए देख
बरं मी काय म्हणतो होता, यांची काही बोली राहत नाही बरं का, आदत वासरे घरी जायचे नाही इकडे जायचे.
नाही नाही बोल नाही, गळ्यात घातेल नाही, ते गळ्यात घातेल नाही.
हा
नाही येत फक्त त्याला शेंगल करून दाखवेल म्हणजे धावत बिवत काय ते
काय नाही घेतो, अरे काहीच करत नाही
धावला धावला ये बा, कोणाच्या हातात, तुमच्या कोणाच्या हातात द्यायचा नाही, काहीच नाही राहत, त्याची बोली नसती राहत काही.
बैल काय नाही फक्त मारायचं, दुसरं काही नाही, मारायचं बस, बाकी काही नाही. कामाचं आम्ही मी फक्त तुम्हाला धुलायची बोलीत राहीन.
नाही तर उगा तुम्ही म्हणशान बरं का, आदत
हा.
काय होतं घरी गेलं का तुम्ही गोमे ते आता हे पाहुणे मै
वासराची बोली नाही. तुम्हाला 2-2 5-5 हजार कमी द्यायचं. धरा अय धरा, कोणाकडे द्यायचं दे त्याच्याकडे.
मोकळा नका सोडू. त्यो त्या गोऱ्याला येस नाही लाडा टाक.
काहीच नाही, कसा धर वड पुढे वाढायचं, वड
सोडू नका फक्त बरं भाऊ, आमची परेशानी करशाल तुम्ही पळायला.
वड.
वडा वडा पुढे वाडा ना तुम्ही.
अरे ते मार्के आम्ही सांगू नको,
महाराज निवास.
येऊ दे त्यांच्यात
ती जावळे का म्हणून टाकेल राहते, कुदा कधी करते जास्त.
लय कुदत ते कुदायचं लय नाद राहते जाताडायला.
इकडे सोड 2 मिनिटं. यो माय नाही, माय संग नाही ना पोरे. हा जा रे वड रे पुढं, वड
दामटू नको, दामटू नको, सोडून दिलं.
वड वड.
पाय काढा, पाय काढा, पाय काढा.
तो बाय होता.
अरे ते सोडायला बसला
जाऊ जाऊ
ते धरेला असं का नाही
हे तुम्हाला मुडका झालो होता ना त्याला पाहा तुम्ही आता त्याला 2 मिनिटं लय होते त्याला बुडायला लगेच त्या डुंगण
कोणाच्या बी हातात देतो ना.
जाऊ दे, पाहिले काय त्याला ते पाहत आता जाऊ.
हा
असे.
ही मार्क अशी नाही एवढं पब्लिक मध्ये भिडा तिथे भेटला होता आपल्या.
आपण मी तुम्हाला काय म्हणतो, मी कोणत्याच बोलीत राहत नाही, पण तुम्ही 2-3 हप्त्यापासून माझ्या दावणीवर राहिले म्हणून तुम्हाला एक फुलाची बोली करू राहिलो.
हा आले पसंत आहे का?
झाले ना आता.
ते कुठे लावी चालू इकडे घ्या तरी पण त्या ताप.
आहे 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 आहे.
होय, झालेला आहे मित्रांनो जोडचा व्यवहार, बघू शकता.
या पुढे या.
झाला का शेठ जोडचा व्यवहार?
हा झालेला आहे व्यवहार.
केवढ्याला झाला शेठ?
76,000 रुपये दिलेले.
76,000ला ना.
हो.
बघू शकता मित्रांनो वासरं. घेणार कुठे आहे?
या भाऊ इकडे पुढे या दादा, पुढे या.
घेणार इकडे आहे. यांनी जोड घेतलेला आहे.
या नाव सांगा तुमचं.
शेतकरी ना? शेतकरी आपण. आपलं नाव सांगा.
बाळूराव साहेब चव्हाण.
चव्हाण साहेबांनी घेतलेले आहे. केवढ्याला घेतला शेठ जोड? 76ला ना. घरच्या?
नाही आपण खरं सांगून करू पियुष भाऊ, खोटं सांगून नाही करणार.
हा,
आता ते काय बोली नाही करायची, बोली नाही करायची काही.
सगळ्या बोली ते. बोली काहीच नाही करायची.
हा बिंदास द्यायचे, मोकळ्या मनाने द्यायचे.
आदत वासराची काय बोली आहे.
हा आदात वासराची बोली नसती राहत.
एकदम टॉप क्वालिटीचे वासरं खरेदी केलेले आहे मित्रांनो, बघू शकता.
हो. जेव्हा इजाज नूर सय्यद, वीरगाव, वैजापूर, संभाजीनगर.
वीरगाव वैजापूर.
वीरगावचे वीरगाव. अहो ते एका हप्त्याला मार्क घेतो तिथे, आम्ही वापिस आणलो तिकडून त्यांना.
या जोडचे काय सांगितले शेठ?
त्यांचे 75.
75 का?
हो.
ही कशी आहे दाताला?
हे 2 दात 4 दात आहे.
2-4 आहे का?
हो.
2 दात 4 दात आहे मित्रांनो, बघू शकता. हे कसे आहे कामात?
हे बी गाडीला चालू आहे.
गाडीला चालू आहे का?
हो.
यांचे होतील ना फायनल?
कमी जास्त करू ना.
कमी जास्त होणार आहे मित्रांनो.
हे दोन्ही आदत आहे, गाडीला वखराला चालते.
हे दोन्ही पण आदत आहे का? गाडी वाखराला चालू आहे मित्रांनो. हे पण मोठ्या मापाचे वासर आहे, गाडी वाखराला चालू आहे. यांची काय किंमत बोलली शेठ?
यांची 1.5.
1,05,000 ना? यांचे पण होतील ना व्यवहारात?
हो, कमी जादा करू ना.
व्यवहारात कमी जास्त होणार आहे.
हो.
शेठ आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव इजाज नूर सय्यद, वीरगावचं राहणार आहे मी.
हां, वीरगावचे राहणार आहे शेठ.
हो. मुक्काम पोस्ट वीरगाव, तालुका वैजापूर, जिल्हा संभाजीनगर.
हो
मोबाईल नंबर 7776024718.
शेठ, आपल्याकडे कायम कोणत्या क्वालिटीचे वासरं असतात?
आता सर्व राहतील, शेरे राहतील, खिल्लारी राहतील.
सगळ्या क्वालिटीचे वासरं येत असतात ना?
हो, चांगलेच बैल राहतील, गॅरंटीचे राहतील.
बघू शकता मित्रांनो, गॅरंटीचे बैल आणि एकदम टॉप क्वालिटीचे वासर तुम्हाला या शेठच्या दावणला भेटणार आहे. बघू शकता जोड्या आणि हे वासर एकच नंबर वासरं.
वर वास पुरं.
या धिंगाणा आहे निसता. जर कोणाला पाहिजे असेल मित्रांनो तिन्ही जोड्यांपैकी कोणती, तर नक्की संपर्क करा, तुम्हाला योग्य दरात मिळून जातील.